मंडळी नमस्कार, मी शशिकांत मराठे आज तुमचं स्वागत करतो. बघा, दिवाळी गेली, आता लग्न प्रसंगाचा फारच जबरदस्त असं एक आपण त्याला सण म्हणू शकतो किंवा एक आपण त्याला पर्व म्हणू शकतो. का? कारण याच्यात आपल्यांना आहेरामध्ये देण्यासाठी साड्या लागतात, काही गिफ्ट पर्पज आपण कलेक्शन्स चॉईस करत असतो. तर तुम्ही पाहू शकतात की सध्या आमच्याकडे नवीन नवीन पॅटर्न फॅन्सी ब्लाऊजमध्ये आले आणि फॅन्सी ब्लाऊजचं कलेक्शन्स जे असतं ते फारच अट्रॅक्टिव्ह असतं, सुंदर असतं. आणि त्याच्यात तुम्ही डिझाईन बघू शकता किती सुंदर सुंदर अशा प्रकारचे डिझाईन आले आहे. पॅटर्न फार आकर्षक असे आले आणि काही पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे की त्याची रेंज कशी राहणार आहे, कशा प्रकारची कलर मॅचिंग राहणार आहे. आता बघा, माझ्या हातामध्ये महाराणी ह्या कॅटलॉगचं नाव आहे. सुंदर अशा प्रकारचे हे कलेक्शन्स आहे. कारण आपल्याकडे काय असतं की लोकांना फॅन्सी हवंय, काहीतरी नवीन हवंय. बघा, आता नवीन फ्रेश माल आलाय आणि मी तोच तुमच्यासमोर ओपन करून दाखवतोय की फॅब्रिक कसं येईल. वाव, ब्युटिफुल, सुंदर अशा प्रकारची एम्ब्रॉयडरी लेस घेतली विथ सिक्वेन्समध्ये. आणि फॅब्रिक जर बघितलं तर फारच लाईट वेट फॅब्रिक तुम्हाला येणार आहे. आणि बघा, ब्लाऊज तुम्ही जर बघितलं तर त्याच्यात तुम्हाला वर्क येणार आहे, म्हणजे प्रिंट तर आहेच, जरी पण आहे. आणि जे ब्लाऊज घेतलंय फारच आकर्षक अशा प्रकारचं घेतलंय. आणि याची आपण पीक जर बघितली मित्रांनो तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात किती सुंदर अशा प्रकारचं हे पीक घेतलंय. पण याच्यात कलर ऑप्शन कसे येतील बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की बघा, राणी कलर, पिवळा कलर, बघा ब्लॅक, नंतर मरून आणि हा आपला मेहंदी आणि हा हिरवा कलर, अशा सहा कलरची ही सुंदर अशा प्रकारची मॅचिंग येणार आहे. आणि कलर जेवढे सुंदर मित्रांनो तेवढा सुंदर रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. आणि पॅकिंग जर बघितली तर जिपर पॅकिंग येणार आहे, म्हणजे तुम्हाला जर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्हाला जास्त खर्च करावा लागणार नाही. त्याच्यावर तुम्ही एक रॅपर टाका आणि गिफ्ट तुमचं कलेक्शन रेडी आहे. तर अशाच प्रकारचं सुंदर कलेक्शन तुम्ही इथे आमच्या ह्या काउंटरला पाहू शकतात. फॅन्सी जर आपण म्हटलं तर डोळ्यासमोर एक प्रश्न येतो की असं काय कलेक्शन असेल ज्याला आपण फॅन्सी म्हणू शकतो. डेफिनेटली मित्रांनो, कारण फॅन्सीमध्ये काहीतरी साडीचं लुक वेगळं राहणार आहे, ब्लाऊजचं लुक जे राहणार ते काहीतरी वेगळे येणार आहे. आणि तशाच प्रकारचे बघा किती सुंदर अशा प्रकारचे कलेक्शन्स, वाव ब्युटिफुल. आता महाराणी तुम्हाला मी दाखवलं ती पत्ती डिझाईन आहे बघा. आता ही डिझाईन काहीतरी वेगळी आहे, हाय तोच प्रकार, पण याच्यात ब्लाऊज आपण बघितलं किंवा साड्या जर बघितल्या तर फारच सुंदर अशा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. वाव, बघा मित्रांनो, पॅकिंग तुम्ही पाहू शकतात किती सुंदर अशा प्रकारची ही पॅकिंग आहे. पण याच्यात डिझाईन जर बघितली तर डिझाईन सुद्धा फारच सुंदर येणार आहे, कारण इथे आम्ही क्वालिटीमध्ये कुठलाही प्रकारचा कमीपणा करत नाही. तुम्ही पोस्टर पाहू शकतात. नंतर आपण जर बॉर्डर बघितली सुंदर, कारण काही लोकांना फॅन्सी बॉर्डर हवी, काही लोकांना लहान बॉर्डर हवी. ब्लाऊज जर बघितलं, वाव ब्युटिफुल, बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात की आकर्षक अशा प्रकारचं हे सुंदर कलेक्शन्स आज मी तुम्हाला दाखवतोय. पण याच्यात कलर कॉम्बिनेशन कसे असतील बघा, तुम्ही पाहू शकतात की कशा प्रकारचे डिझाईन राहणार आहे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा सहावा, अशा प्रकारची सहा कलरची ही पूर्ण मॅचिंग येणार आहे मित्रांनो. आणि मॅचिंग जर बघितली तर तुम्हाला आपोआपच कळणार आहे की किती सुंदर अशा प्रकारची मॅचिंग आणि नवीन कलेक्शन आलंय. त्यामुळे वाट कुणाची बघताय, लगेच संपर्क करा. माझा नंबर तुमच्याकडे ऑलरेडी असेलच, तरी सुद्धा जर तुम्हाला वाटतंय की नाही मला व्हिडिओ कॉलिंग करायची असेल तर डेफिनेटली तुम्ही करू शकता. मात्र का, कारण आम्ही तुमच्या सेवेमध्ये मित्रांनो, तुम्हाला जशा प्रकारची रेंज हवी आहे तशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन आम्ही दाखवू, ते कलेक्शन साईडला करू आणि तशाच प्रकारचे अनेको डिझाईन्स, अनेक पॅटर्न्स तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इथे जर आपण बघितलं, बघा तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गोष्ट नोट केली असेल की आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा आमच्या पाठीमागे माल कसा आहे, कशा प्रकारची प्रोडक्ट आहे, कशा प्रकारची डिझाईन्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आता तुम्ही बघू शकतात की तुळशी विवाह झाला आहे, लोक लग्न प्रसंगासाठी लागले, वर वधू पक्ष एकमेकांना भेटताय आणि कुंडली जुळवत आहे, सर्व काही एकदम गुण बघताय. पण आपल्याला गुण बघायचे आहे की कंपनी कशी आहे, त्याचे प्रोडक्ट कसे आहे, त्या कंपनीच्या प्रोडक्ट मी मार्जिन किती ठेवू शकतो. कारण मित्रांनो सर्व गोष्टी सहजासहजी होत नाही, त्याला कारण असतं. आणि केसरिया टेक्सटाईल कंपनी ही अशी एक एकमेव मॅन्युफॅक्चरिंग कंपनी मित्रांनो, जिथे तुम्हाला सर्व कलेक्शन्स, सर्व पॅटर्न्स एकदम व्याजी भावाने भेटणार आहे आणि त्याच्यावर आपण चांगल्या प्रकारे मार्जिन घेऊ शकतो. आणि सर्वात प्लस पॉईंट की आपण ग्राहकांना जेव्हा प्रोडक्ट देतो ना, तर चेहऱ्याची जी स्माईल असते ना, ती सर्व काय सांगते की वाव what a collections. तर मित्रांनो असंच वाव what a collection तुम्हाला हवंय तर Surat मध्ये केसरिया टेक्सटाईल कंपनी जी मागच्या अठ्ठेचाळीस वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये काम करते आणि आमचा हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट कलेक्शन पोहोचवणं, जेणेकरून तुमचा ग्राहक खुश, तुम्ही खुश आणि तुमचा व्यवसाय तो सुद्धा हॅपी राहणार आहे मित्रांनो. तर पी डी एफ मागवा, लिंक मागवा, व्हिडिओ कॉलिंग करा किंवा तुम्हाला जशा प्रकारचं तुम्हाला योग्य वाटतं असेल. आणि जर Surat ला यायचं मन केलं असेल तर Surat स्टेशनवर उतरल्यावर समोरच डोरीवाला कॉम्प्लेक्स आहे, तिथे तुम्हाला काही प्रॉब्लेम होत असेल तर कॉल करा, आमचा पर्सन तुम्हाला घेऊन जाईल. तिथे फ्रेश व्हा, चहा पाणी नाश्ता करा आणि लगेच निघा केसरिया टेक्सटाईल कंपनीला. आणि इथे आल्यावर वन स्टॉप शॉप, सर्व काही कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो कलेक्शन्स कसं वाटलं, पॅटर्न्स कसे वाटले, कमेंट्स करायला विसरू नका. आणि सर्वात प्लस पॉईंट की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।